नमस्कार, आज मला बनवायची होती भोगीची भाजी. त्यासाठी लागणाऱ्या सर्व भाज्या मी इथं घेतलेल्या आहेत. मटार, बोरं, गाजर, हरभरे, टोमॅटो, बटाटा, घेवड्याची शेंग, त्याचबरोबर मी इथं गाजर घेतले आणि ऊस घेतलेला आहे. ऊस असा थोडा लांब लांब कापून घेतला जेणेकरून काढून टाकता येईल शिजल्यावर. नंतर इथं मी गाज शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर तीळ पण घेतलेले आहेत. ह्या सर्व भाज्या मी कुकरमध्ये काढल्या. त्याचबरोबर चाकवताची भाजी स्वच्छ धुवून चिरून त्यामध्ये घालायची आहे. तर चाकवताची भाजी पण त्यामध्ये घातली, त्याचबरोबर पाणी घातलं आणि वरून मीठ घातलं. कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या. तीन शिट्ट्यांमध्ये भाजी खूप छान शिजते, खूप छान भाज्या मॅश होतात त्याने. त्याचबरोबर तीळ साईडला काढले होते ते मिक्सरवरती वाटून घेतले, त्यामुळे भाजीला एक संदपणा येतो. लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतलं. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं, त्यामध्ये मोहरी, जिरे टाकले आणि लसूण, कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण टाकलं. छान असं भाजून घेतलं. छान भाजलं की त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि शिजलेल्या भाज्या आहेत त्या शिजलेल्या भाज्या कढईमध्ये घालायच्या. वरून तिळाचा कूट केलेला होता तो घालायचा आणि थोडंसं मीठ घालायचं. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे भाज्या बनवल्या जातात. कुणी लाल तिखट टाकून पण बनवतात. आमच्याकडे तर आमच्या लहानपणापासून अशीच भाजी बनते. तर ह्या भोगीच्या भाजीला आमच्या इकडं खेंगाट म्हणतात, तर तुमच्या इकडं काय म्हणतात कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.